मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती एन ए प्लॉट्स उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये चोवीस तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा ऐंशी पंचावन्न सत्याहत्तर आणि अठ्ठ्याण्णव साठ पंचेचाळीस शून्य नऊ बहात्तर.
चोवीस वर्षे वस्ती शाळेत ज्ञान देण्याचे कार्य करून शिक्षिकेची बदली झाल्यावर विद्यार्थ्यांनी दिला अनोख्या पद्धतीने निरोप. बसमधून हजारे मॅडम उतरताच जशी कोंबडीची पिल्लं गोळा व्हावीत तशी वस्तीवरील मुलं शाळेत गोळा होत होती. आणि इथेच खरं शासनाच्या वाडी वस्तीवरील डोंगराळ भागातील गावापासून दूर असणाऱ्या उपेक्षित गोरगरीब मुलांना शिक्षण द्यावे हा शासनाचा हेतू इनाम वस्ती हनुमाननगर शाळेचा शैक्षणिक दर्जा व गुणवत्ता पाहिल्यावर साध्य झाल्याचे सिद्ध होत आहे. चोवीस वर्षे तेही वस्ती शाळेत ज्ञान देण्याचे काम केलेल्या शिक्षिकेला बालचमूने अशा पद्धतीने निरोप दिला. मॅडम, तुम्ही बदली होऊन गेलात तरी तुम्ही शिक्षणाची शिदोरी आम्हास दिली आहे. आम्ही कधीच तुमचे चोवीस वर्षातील शैक्षणिक कार्य विसरणार नाही. तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका, असा त्यांच्या कार्याचा आढावा घेत अनोख्या पद्धतीने निरोप दिला. या इनाम वस्ती तालुका मिरज शाळेच्या कार्यक्रमाची चर्चा मात्र संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात होत आहे.
माझे नाव दिया रमेश गारे. मी या शाळेबद्दल माझे मनोगत मांडण्यासाठी उभी आहे. या शाळेबद्दल किती आणि काय काय.
वस्ती शाळेच्या सुरुवातीस दगडू बापू चव्हाण या दानशूर शेतकऱ्याने शाळेस जमीन दिली व जिल्ह्यातील वस्ती शाळेची पहिली स्वमालकीची इमारत तत्कालीन जिल्हा परिषदचे सदस्य शिवाजीराव रुपनर यांच्या प्रयत्नाने उभी राहिली.
गेले पंधरा वर्षात या वस्ती शाळेचा शैक्षणिक दर्जा, स्वच्छ सुंदर शाळा, वक्तृत्व, प्रकट वाचन, क्रीडा क्षेत्रातील कामगिरी, कथाकथन, स्टेज डेअरिंग, पाढे पाठांतर, बाराखडी, विद्यार्थ्यांचा हजरजबाबी, शिस्तपणा या सर्वच गुणांमध्ये हनुमाननगर वस्ती शाळा जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहे.
त्यांनी लावलेली गोडी आठवणी आठवल्या म्हणजेच त्यांची उणीव भासते. अशा आदर्श गुरुजनांना माझा प्रणाम. धन्यवाद.
आज ज्यांनी मला आई समान माया केली अशा हजारे मॅडम शेख सर यांना या शाळेतून निरोप देताना मन भरून येत आहे. आम्ही पहिलीत असताना आपण आयुष्याची बारा.
हजारे मॅडमांचे कार्य पाहून मिरज पूर्व भागात इनाम वस्ती शाळा ही हजारे मॅडमांची शाळा म्हणून ओळखली जात होती. पण चोवीस वर्षाच्या सेवेनंतर त्यांची सलगर येथे नुकतीच बदली झाली. त्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी शाळेतील बालचमूंनी अक्षरशः भावूक होऊन भाषण केले. सर्वच मान्यवरांनी कौतुकाची थाप दिली. त्यावेळी ग्रामस्थांनी Surekha Hazare, Vinayak Patil sir, Kinikar sir, Gurav sir, Shaikh sir यांचाही सत्कार केला. अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.